नमस्कार शिक्षक बंधू आणि भगिनींनो, Rupali Chavan educational video या माझ्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण बघत आहोत स्टार्स प्रकल्पांतर्गत उपलब्ध झालेले शैक्षणिक मूल्यमापन भाग दोन सन दोन हजार चोवीस पंचवीसचे पेपर. बघा, यामध्ये आज आपण इयत्ता तिसरीचा मराठी विषयाचा पेपर बघणार आहोत. यापूर्वी जर तुम्हाला यापूर्वीचे मागच्या वर्षीचे व्हिडिओ बघायचे असतील, चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर त्या ठिकाणी प्लेलिस्टमध्ये जाऊन पॅट पेपर या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही इतर विषयांचे देखील पेपर बघू शकता. बघा, आपल्याला जो हा मराठीचा पेपर उपलब्ध झालेला आहे तो एकूण चाळीस गुणांसाठीचा आहे, ज्यामध्ये दहा गुण हे तोंडीसाठीचे आहेत आणि उर्वरित तीस गुण हे आपल्याला लेखीसाठीचे आहेत. तोंडीसाठी दिलेला पहिला प्रश्न आहे बघा, खालील कविता ऐक व विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे सांग. या ठिकाणी शिक्षकांनी विद्यार्थ्यांना कविता ऐकून त्यावर आधारित प्रश्न विचारायचे आहेत. टपटप थेंबांनी तळे साचले, धोधो पावसाने धरण भरले, धरणाचे पाणी शेतात खेळे, धान्याचे कणीस वाऱ्यावर डुले, हिरवी धरती आनंदाने डोले, पावसाने दिले सर्वांना पाणी, शेतकरी गातो पावसाची गाणी. बघा, अशा प्रकारची ही कविता आहे. यावर आधारित पहिला प्रश्न आहे, वरील कवितेत कोणत्या ऋतूचं वर्णन केलेलं आहे? विद्यार्थ्यांनी कविता व्यवस्थित ऐकल्यानंतर या तोंडी प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत. जसं की तुला आवडणाऱ्या ऋतूचं नाव सांग, कणीस येणाऱ्या कोणत्याही एका पिकाचं नाव सांग, पावसाळ्यामुळे परिसरात कोणते बदल होतात ते सांग. त्यानंतर दुसरा जो प्रश्न आहे, खालील चित्राचे निरीक्षण कर व विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे सांग. या ठिकाणी विद्यार्थ्यांना बारकाईनं एक चित्राचं निरीक्षण करायचं आहे आणि विचारलेल्या प्रश्नांची या ठिकाणी उत्तरं द्यायची आहेत. जसं की चित्रातील खेळाचं नाव सांग, वरील चित्रात दर्शवलेल्या खेळाव्यतिरिक्त चेंडूच्या साहाय्याने खेळल्या जाणाऱ्या तुला माहीत असलेल्या कोणत्याही दोन खेळांची नावं सांग, वरील चित्रात दर्शवलेल्या खेळात पुढे काय घडले असेल ते तीन ते चार वाक्यात सांग. बघा, अशा प्रकारचा हा तोंडी विद्यार्थ्यांचा या ठिकाणी दहा गुणांचा प्रश्न असणार आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक तिसरा, खालील संवाद वाच व त्याखालील प्रश्नांची उत्तरे लिही. पेन्सिल आणि खोडरबर यांच्यातील हा संवाद आहे. बघा, पेन्सिल, अरे खोडरबर, तू माझं लिहिलेलं का खोडतोस? खोडरबर म्हणतो, अगं लिहिताना कधीतरी चुकतंच ना, ते सुधारण्याची संधी देणं हे माझं कामच आहे. पेन्सिल म्हणते, पण त्यामुळे तुझा आकार लहान होतो ना. खोडरबर, हो, पण झालेल्या चुका सुधारण्याची संधी देण्यात मला आनंद मिळतो, तेवढं समाधान आहे. पेन्सिल, वा, तू खरंच खूप छान आहेस, मीही तुझ्यासारखं उपयोगी बनायला हवं. खोडरबर, आणि हो, मलाही तुझ्यासारखं काहीतरी नवीन तयार करता आलं असतं तर किती मजा आली असती. बघा, अशा प्रकारचा हा संवाद आहे. यावर पहिला विचारलेला प्रश्न आहे, पेन्सिलने खोडरबराला कोणता प्रश्न विचारला ते लिही. या ठिकाणी बघा, पेन्सिलने खोडरबरला विचारलेला प्रश्न आहे, तू माझं लिहिलेलं का खोडतोस?
त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, खोडरबरला केव्हा मजा आली असती? बघा, याचं उत्तर या ठिकाणी आहे की जेव्हा खोडरबरला पेन्सिलसारखं नवीन काहीतरी करता आलं असतं तेव्हा काय झालं असतं, खोडरबरला मजा आली असती. बघा, त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, तुला जर पेन्सिल किंवा खोडरबर बनायची संधी मिळाली तर तुला कोण व्हायला आवडेल, का ते लिही. बघा, आता या ठिकाणी विद्यार्थ्यांचं उत्तर वेगवेगळं असणार आहे. कोणी म्हणेल मला खोडरबर व्हायला आवडेल, कोणी म्हणेल मला पेन्सिल व्हायला आवडेल. त्याचं कारण या ठिकाणी विद्यार्थ्यांनी नोंदवायचं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, खालील बातमीचे वाचन कर व त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे लिही. जत दिनांक चोवीस डिसेंबर जी प केंद्र शाळा बाज या शाळेतील वार्षिक क्रीडा स्पर्धा तेवीस डिसेंबर रोजी शाळेच्या मैदानावर मोठ्या उत्साहात पार पडली. विद्यार्थ्यांनी शंभर मीटर धावणे, कबड्डी, लांब उडी, लंगडी आणि खो खो या खेळांमध्ये भाग घेतला. शंभर मीटर धावण्याच्या शर्यतीत गार्गी व नीरवने विजेते ठरले. विजेत्यांना प्रमाणपत्र आणि पदक देण्यात आले. उपस्थित प्रमुख पाहुण्यांनी विद्यार्थ्यांना खेळाचे महत्त्व समजून दिले. स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा मान्यवरांच्या हस्ते पार पडला. बघा, यावर आधारित पहिला प्रश्न आहे, जीप केंद्र शाळा बाज या शाळेतील वार्षिक क्रीडा स्पर्धा केव्हा पार पडली ते लिही. याचं उत्तर असणार आहे तेवीस डिसेंबर. दुसरा प्रश्न, क्रीडा स्पर्धेत उपस्थित प्रमुख पाहुण्यांनी विद्यार्थ्यांना कोणत्या गोष्टीचं महत्त्व समजावून दिलं? या ठिकाणी बघा, क्रीडा स्पर्धेत उपस्थित प्रमुख पाहुण्यांनी विद्यार्थ्यांना खेळाचं महत्त्व समजावून दिलं. त्यानंतरचा पुढचा प्रश्न, क्रीडा स्पर्धेत एकूण किती खेळांचा समावेश होता? आपण बघितलं की यामध्ये पाच वेगवेगळ्या खेळांचा समावेश होता. पुढचा प्रश्न आहे, खालील कविता वाच व त्याखालील प्रश्नांची उत्तरे लिही. कविता आहे, रानातल्या पोरीला वाजून आली थंडी, काट्यातून लगडली बोरे सातखंडी, वळणावरचे झाड थर कापू लागले, खट्टे मिठ्ठे पेरू जागोजाग लोंबले, ओली चिंब झाली हरभऱ्याची राणे, पानातले पोपट गाऊ लागले गाणे. यावर आधारित प्रश्न आहे बघा, वळण या शब्दाचा उपयोग करून एक अर्थपूर्ण वाक्य तयार करून लिही. बघा, आता या ठिकाणी प्रत्येक विद्यार्थ्याचं वाक्य हे वेगवेगळं असणार आहे. उदाहरणादाखल अक्षर वळणदार काढा. बघा, त्यानंतर पुढचा प्रश्न जो आहे, खालील शब्दांपुढे कंसातील योग्य शब्द लिही. कंसात दिलेले शब्द आहेत वारा, पाणी आणि पक्षी, खळखळणारे पाणी. कंसातील योग्य शब्द लिही. संघ आणि गुच्छ, फुलांचा असतो गुच्छ.
पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, खालील उतार्यात योग्य ठिकाणी कंसातील नाम व सर्वनाम ओळखून रिकाम्या जागी लिही. कंसात दिलेले शब्द आहेत चिंगी, ती आणि त्या. बघा या ठिकाणी आपल्याला जो उतारा दिलेला आहे, एके दिवशी एक मुंगी बाहेर फिरायला गेली. फिरता फिरता ती शेतात पोहोचली. तिथे तिला तिची मैत्रीण चिंगी भेटली. चालत चालत त्या दोघी तळ्याच्या काठी गेल्या. बघा अशा पद्धतीनं या ठिकाणी दिलेले पर्यायातील शब्द, कंसातील शब्द आपण भरून घ्यायचे आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सातवा, खालील सूचना फलक वाच व विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. आपल्याला जो फलक दिलेला आहे बघा, पु ल देशपांडे उद्यान पुणे सूचना फलक, यामधील सूचना दिलेल्या आहेत. नंबर एक, उद्यानात खाद्यपदार्थ पेय आत घेऊन येण्यास सक्त मनाई आहे. दोन, उद्यानातील झाडे, फुले व वेली यांचे नुकसान करू नये. नंबर तीन, उद्यानात फिरण्यासाठी पायवाटांचा वापर करावा. नंबर चार, उद्यानात स्वच्छता ठेवावी. व्यवस्थापक. बघा यावर आधारित प्रश्न आहे, वरील सूचना फलक कोणत्या ठिकाणी लावला आहे ते लिही. सूचना जर आपण बारकाईने वाचल्या तर बघा हा सूचना फलक आहे उद्यानातला. वरील सूचना फलकात आणखी एक नवीन सूचना सुचव व लिही. बघा या ठिकाणी विद्यार्थी वेगवेगळ्या सूचना सुचवू शकतात, त्याच्याशी संबंधित जर सूचना असेल तर या ठिकाणी विद्यार्थ्यांना गुण मिळणार आहेत. बघा एका उदाहरणामध्ये उद्यानात कचरा कचरा पेटीतच टाकावा. उद्यानामध्ये जर कचरा पेटी असेल तर त्या ठिकाणी सूचना दिलेली असते की उद्यानामध्ये कचरा इतरत्र न टाकता कचरा हा कचरा पेटीतच टाकावा. वरील सूचना फलकात आलेल्या उद्यानाचे नाव लिही. बघा या ठिकाणी आपण जर सूचना फलक वाचला तर या ठिकाणी उद्यानाचं नाव आहे पु ल देशपांडे उद्यान. खालील कृती योग्य की अयोग्य ते लिही. पारूने बागेतील फुले तोडली. बघा आता फुलं तोडणं ही अयोग्य कृती आहे. संदीपने आईबाबांजवळ उद्यानात खाऊ घेऊन जाण्याचा हट्ट केला, अयोग्य. दीपालीने उद्यानात चालताना पायवाटांचा वापर केला, योग्य. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठवा, खालील कृती सोडव. खालील वाक्प्रचारांचा वाक्यात उपयोग करून प्रत्येकी एक वाक्य लिही. पहिला वाक्प्रचार आहे धूम ठोकणे. या ठिकाणी विद्यार्थी आपापल्या मनाने वाक्य तयार करून लिहिणार आहेत. उदाहरणार्थ पोलिसांना पाहताच चोरांनी धूम ठोकली. कपाळावर हात मारणे, कमी मार्क, आपल्या मुलाचे कमी मार्क बघून आईने कपाळावर हात मारला. अशा प्रकारची वेगवेगळी वाक्य या ठिकाणी विद्यार्थी लिहिणार आहेत. त्यानंतर पावसाशी संबंधित शब्द लिही. पाऊस, पावसाशी संबंधित शब्द बघा एक दिलेला आहे ढग, वीज, गारा, रिपरिप याऐवजी जर पावसाशी संबंधित शब्द लिहिले असतील तर त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना मार्क मिळणार आहेत. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नववा, खालील सूचनेनुसार कृती कर. खालील वाक्यात योग्य विरामचिन्हाचा उपयोग करून वाक्य पुन्हा लिही. बघा, या ठिकाणी वाक्य आहे गुरुजी मी तर आई सांगते त्याच्या दुप्पट ऐकतो. वाक्य जशाला तसं लिहायचं आहे, फक्त शेवटी पूर्णविराम द्यायचा आहे. खालील चौकट पूर्ण कर, चिन्हाचे नाव प्रश्नचिन्ह या ठिकाणी चिन्ह काढायचं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न दिलेला प्रश्न आहे, खाली दिलेली जाहिरात लक्षपूर्वक वाच व त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे लिही. या मुलांनो या आवडीचे नाटक पहा. मिनी आणि गाणारा कावळा, धमाल विनोदी बालनाट्य. बघा, याचे लेखक आहेत दिलीप दीपक नागदिवे, दिग्दर्शक आहेत रंजना चपळगावकर, निर्मिती आहे नंदा काजवे, कलाकार आहेत वीस बाल कलाकारांचा ताफा आणि गाणारा कावळा. आहे उद्या दिनांक पंधरा मार्च रविवार दुपारी चार वाजता. स्थळ दिलेलं आहे कलारंग नाट्यगृह पुणे. आजच तिकीट खरेदी करा. तिकीट विक्री नाट्यगृहावर रात्री आठ वाजेपर्यंत. दर रुपये पन्नास तीस. बघा, यावर आधारित प्रश्न आहेत. वरील जाहिरात कशाची आहे? बघा, ही जाहिरात आहे बालनाट्याची. जाहिरातीतील बालनाट्याचे नाव काय आहे? नाव आहे मिनी आणि गाणारा कावळा. जाहिरातीतील बालनाट्याचे दिग्दर्शन कोणी केलेले आहे? रंजना चपळगावकर. वरील नाटकात एकूण किती कलाकार सहभागी आहेत? योग्य पर्यायाला गोल कर. बघा, नाटकामध्ये एकूण वीस कलाकार आणि गाणारा एक असे एकूण एकवीस कलाकार आहेत.